आता लय लोकांना बोलवतात आपल्या शहराला पैरा द्या, शहराला पैरा द्या, कोणीच नाही बोलतात. आणि आता तेच बोलतात आपल्याला का पैरा भेटेल का, आपण काय बोलतो तुम्हाला भेटेल, पण ते काय माहिती आहे का, ते मोठा गाडा मालक आहेत ना, ते सगळा मोठमोठाला. आता आपला एक मोठा बैल असता तर आपण पैसे आपला पण मोठा पैरा झाला असता.
तर तुमची परिस्थिती कशी आहे, जागा जमीन काय, तुम्हाला काय व्यवसाय आहे तुमचा?
नाही काय नाही, आपण फक्त काय करतोय मजुरी करतो आणि कधी भाजी लावतो, मग ते त्याच्यात आपल्याला मेंटेनन्स बैलाचा नाही झोपत.
मी पहिल्यांदाच उसाटणा मैदान शेराने बघितलं, कसं वाटलं, काय बोलाल?
लय आनंद आम्हाला असं वाटलं का आम्ही लयच काय गोष्टी केल्या, म्हणजे शहरानं आम्हाला असं वाटलं का लय गोष्टी दाखवल्या आम्हाला. आहे ना आता इथं याची आपली एक क्यापिसिटी नव्हती, पण तुम्ही एक साथ दिली म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलो आहे.
तर त्यांनी सांगितलं की जास्त पलवत नाही आम्ही, का तर आमची तेवढी कॅपॅसिटी नाही आणि बैल चांगला पलतोय पण बैलाला पैरं होत नाही, नियोजन होत नाही. त्याच्याशी मी कॉन्टॅक्ट केलं की असा असा बैल पलवायचा आहे, तर त्यांनी सांगितलं हो तुमचा विचार असेल तर आपण नक्की पलवूया. तर हा नियोजन आजचा हा मिनी केला होता. हा पैरा करण्याचा म्हणजे कारण आहे की त्यांना कुठेतरी ही पुढची मैदानं बघता येईल. आज उसटण्याच्या मैदानामध्ये आलं, याच्यानंतर खिरकालीचं मैदान असेल, पिसर्वेचं असेल, मुंबईचे म्हणजे सर्व बैला गाठता येतील, मैदानं गाठता येतील.
आता आम्ही ना लय म्हणजे लय तर पडतोय आम्हाला पैऱ्यासाठी, पण बैल पळतो पण पैऱ्या नसल्यामुळे आपण बैल पळू शकत नाही.
बरोबर बरोबर
आता इथं यायला आपल्याला दोन अडीच हजार रुपये भाडा लागेल, शहरात दहा पंधरा हजाराची लागेल, तेवढं आपल्याला मेंटेनन्स झेपत नाही, असं आहे.
बरोबर बरोबर. आणि नमस्कार मित्रांनो, आज मित्रांनो एक साधारण एक घरातनं बैल आलेला उसरण्याच्या मैदानामध्ये शेरा, शेराची मुलाखत घेऊया बसून आपण आज, कारण एक मला वाटतं पहिल्यांदाच उसरण्याच्या मैदानामध्ये हा बैल पोचलाय आणि चांगला असं त्यांनी गुलाल घेतलाय. आपण विचारूया, शेराचा मालक बसलेत रामदास दादा. रामदादा नमस्कार, काय सांगाल आज कसं काय नियोजन उसरणे मैदानाचा झाला?
नमस्कार. आज नियोजन म्हणजे आपण आज आहे ना, आज इथं याची आपली एक क्यापिसिटी नव्हती, पण तुम्ही एक साथ दिली म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि ते रुस्तमवाले आहेत त्यांनी आपलं सहकार्य केलं म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलो ना. इथपर्यंत आपली यायला या काय अपेक्षा एवढी नव्हती.
बरोबर आहे. आता मित्रांनो, आता दादाने सांगितलं की तुम्ही साथ दिली. एक सांगायचं तात्पर्य बघा, समोरची गाडी पण माझीच होती, जे हारले ते पण माझीच गाडी होती, पण शेरा उंबरवेड्याचा मैदान झाला त्या दिवशी उंबरवेड्याच्या मैदानाच्या सकाळी मॉर्निंगला मी आठ वाजता त्यांच्या घरी पोचलो होतो बाईट करण्यासाठी, आणि बाईट करण्यासाठी पोचलो होतो तर त्यांच्या घरी मी गेलो तर बघतो तर बैल त्यांचा एकदम साधा सिंपल, गोठा पण एकदम साधा सिंपल होता. त्यानंतर मी बघितले माणसं पण एकदम साधारण आहेत. तर विचार केला मी की आधी म्हणजे मी आधी त्यांना विचारलं सर्व की शहराचं कसं काय नियोजन असतं, कोण करतं आहे, तर शहरात त्यांनी सांगितलं की जास्त पलवत नाही आम्ही, का तर आमची तेवढी कॅपॅसिटी नाही आणि बैल चांगला पलतोय पण बैलाला पैरं होत नाही, नियोजन होत नाही. आणि गरीब घराण्यातून असल्यामुळं बघा आज हा मुंबईचा खेळ तुम्हाला तर माहिती आहे खूप उंचावर गेलेला आहे. हा पैशाचा खेळ पण आहे, गुलालाचा पण खेळ आहे, पण ज्याचं पैरं होतात ना त्यालाच मान मिळतो आहे, यांना पैरा होत नव्हता. तर त्या दिवशी मी विचार केला की चला दादांचा हा शेरा पलतोय. आता मी पण त्याला एक उंबरवेड्याच्या मैदानामध्ये पलताना बघितलेला, खूप पलतोय बैल. आणि त्याच्यानंतर जसं पलतोय ना त्या पलाच्या जोरावर मी विचार केला की एखादा पैरा चांगला करूया. तर एक काकारोलगावचा रुस्तम म्हणून वासरू पलतोय, दुसरा वासरू, त्यांची पण आपण नंतर मुलाखत घेऊया. त्यां त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केलं की असा असा बैल पलवायचा आहे, तर ते सांगितलं हो तुमचा विचार असेल तर आपण नक्की पलवूया. तर हा नियोजन आजचा हा मी केला होता. कोणी राग नका मानू बघा, मी कोणाचं म्हणजे आता मला सर्वांशीच संबंध चांगले ठेवायचे आहेत. जसं आता समोरची गाडी उद्या काल मी त्या गाडीची पण मुलाखत घेऊ शकतो. हा पैरा करण्याचा म्हणजे कारण आहे की त्यांना कुठेतरी ही पुढची मैदानं बघता येईल. आज उसटण्याच्या मैदानामध्ये आलं, याच्यानंतर खिरकालीचं मैदान असेल, पिसर्वेचं असेल, मुंबईचे म्हणजे सर्व बैला गाठता येतील, मैदानं गाठता येतील. तर त्याच्यासाठी हा नियोजन केला होता. पण गाडी कशी पळाली आपण ते विचारूया. दादा काय सांगाल, कशी पळाली गाडी?
गाडी खालून अं, म्हणजे मला माहीत होता का गाडी अंतरात थोडी गाडी येईल, पण आता कसं माहिती आहे का, आपला पैरा कधी झालेला नव्हता, कोणत्या बैलाची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. का आज कधी शेरा पण कमी चालेल, कधी रुस्तम पण कमी चालेल, पण गाडी जुळून पडली आणि चांगली चालली गाडी.
बरोबर आहे. समोरची गाडी पण तितकीच चांगली होती, तिच्याविषयी काय बोलाल?
हां, ते पण नाही, ती पण गाडी आम्ही ते बोलत होतो की गाडी घासाघास होईल, पण गाडी थोडी ते क्रॉस झाली थोडी, त्याच्यामुळे थोडी अंतरात गाडी थोडी झाली.
बरोबर आहे. आता जी गाडी पळाली बघा, ड्रायव्हरचा मेन मुद्दा असतो की ड्रायव्हर आपल्या बैलाला कसा पळवतोय, कसा तो गुलाल घेतोय, त्याच्यासाठी दोन शब्द काय बोलाल?
हां, नाही, मी बोलत होतो त्या गाडीवर पंकज होता, बोललो गाडी आपल्याला थोडा आपण ड्रायव्हर नव्हता, बिनओळखीचा होता, म्हणजे का आपल्याला काय ओळख नव्हती ड्रायव्हरची काकलं.
काकरोल गावचा ड्रायव्हर होता.
ते आपण बोललो त्यांना का शहराला फक्त तुम्ही अ, शेपूर नका घेऊ, जेवढा म- मार भेटतील तेवढं मारून द्या.
बरोबर. आता शेराची मला माहिती दे, शेरा तुमच्या दावणीला कसा आलाय?
शहर आपला असं आहे, आम्ही गेलतो म्हशाला बैल बघायला गेलतो, म्हणजे आपल्या तेवढी क्यापिसिटी नव्हती बैल घ्यायची, पण असा योगायोग झाला का आम्ही बैल गेलो बघायला, लय बैल अख्खी म्हशाला बघितलं मी. तर बैल बघून बघून असा आम्हाला जमला झाला का बैल हा भविष्यात आपल्याला कधीतरी उपयोगी पडेल आणि आपलं नाव करेल. तर आपल्याला असं वाटला का मग नंतर आपल्याजवळ पैसे नव्हतं, मग आपण काय केला, पैसे नव्हतं थोडा पैसे दिलं, नंतर मग आपण अं, थोडे बाकी ठेवलं होतं, पण ते मालक पण एवढं बार भेटलं होतं का ते बोलायला लागलं की तुम्ही बैल घेऊन जा, तुमचा भविष्यात तो नाव करणार आहे आणि ते न- मग आम्हाला भेटतील, तुम्हाला भेटतील तेवढे पैसे नंतर द्या.
बरोबर बरोबर. आता सर्वसाधारण घराण्यातली तुम्ही माणसं आहेत, खरेदी पण खूप साधारण असेल, ते खरेदीविषयी सांगा ना, कितीची खरेदी आहे?
खरेदी आम्हाला खरंच नव्हता होता, खरेदी बेचाळीस हजाराला जागा आम्ही केली होती असं आहे ज- जागेवर, आणि भाड्यात दिलं तर आम्ही अडीच हजार, म्हणजे आम्हाला गेला तो पंचेचाळीसपर्यंत गेला, ख खाण्यापिण्याचा खर्च आला.
जागेवर बेचाळीस हजारला. बरोबर बरोबर. आता घरी कशी काय त्याचं नियोजन कसं असतं, देखरेख, त्याच्यानंतर संगोपन, त्याच्यानंतर व्यायाम वगैरे कसं असतं याचं?
नाही, व्यायाम कसा आहे, बाबा आहेत ना आमचे बाबा, ते द दिवस आड आहेत ना, त्याला गरम पाण्याने धुतात, कडून निबार आहे त्याच्याने आंघोळ करतात आणि मालिश वगैरे करतात, आणि त्याची लईच म्हणजे लईच सोय आहे त्याची, म्हणून तो पण विचार करतो का काहीतरी मालकाचा थोडं नाव उप वरती न्यायला पाहिजे.
बरोबर. आता गाडी कुठल्या नावाने पळते ती पण सांगा आम्हाला.
गाडी पळते लहू बाबू गावंडा, म्हणजे अ, असा शेरा ग्रुप मोऱ्याचा पाडा आहे, मग आदू अगोदर आपण शेरा ग्रुप मोऱ्याचा पाडा देतो, नंतर मग लहू बाबू गावंडा, मग मोऱ्याचा पाडा देतो, असा बाबाच्या नावाचा.
म्हणजे तुमच्या बाबाचं नाव, बाबाच्या नावाने गाडी पळते.
आता नक्कीच आता मला मी त्या दिवशी आलेलो तुमच्या पाड्यामध्ये, सर्व आदिवासी समाजाचीच घरं आहेत तिथं, अजून दुसऱ्या कुठल्या समाजाची नाही.
हां
पण हा खेळ आहे ना, याच्यामध्ये समाज विमाज काही बघितलं जात नाही. याच्यामध्ये फक्त आहे की एकमेकाची मैत्री करून राहायचं. आता जसं आता आजचा पैरा हा तुमचा छान पलून गाडी गुलालाची झालेली आहे, मग आता पुढं करणार का हा पैरा का अजून?
हो हो पैरा होऊ शकतो. कसं आहे, त्यांना पण वाटलं पाहिजे का कधी करावा कधी नाही करावा असं. आपण काय नाही, आपण जो येईल ना त्याला पैरा देतो आपण.
बरोबर
आपण तुम्ही आलं तुम्हाला हे आलं त्यांना, असं आपण कधीच नाही सांगत का तुमचा पैरा होणार नाही.
बरोबर
आता आम्ही ना लय म्हणजे लय तर पडतोय आम्हाला पैऱ्यासाठी, पण बैल पळतो, पण पैरा नसल्यामुळे आपण बैल पळू शकत नाही, असं आहे.
बरोबर
आणि हे पोरं आहेत ना आमची सगळे, जो शेरा ग्रुप मोऱ्याच पाडा आहे ना, ते त्याच्यामुळं बैल थोडा आपला चर्चेत येत आला आहे. त्याच्यामुळं आपण काय जास्त रिस्क नाही काय, आम्ही काय मालक म्हणून का नाही राहत माहिती आहे का, का आपण मालकच स्वतः नाही काही करू शकत, आपल्या पाठीशी मुलं पण पाहिजे, काही ग सपोर्ट थोडाफार लागतोच ना माणसाला.
बरोबर.
असं आता आपण दोनच माणसं आपण नाही काय करू शकत.
आता बरोबर बरोबर. हो. आणि जसं आता आपण बघितलं, जसं आता बैल पालणं म्हणजे म्हणजे सोपी गोष्ट नाही. आता तुमची परिस्थिती कशी आहे, जागा जमीन काय आहे, तुम्हाला काय व्यवसाय आहे तुमचा?
नाही काय नाही, आपण फक्त काय करतोय, मजुरी करतो आणि कधी भाजी लावतो, मग ते त्याच्यात आपल्याला मेंटेनन्स बैलाचा नाही झोपत. पण आपण काय आहे, त्याची खाया सोय खाया पियाची सोय भरपूर आहे, पण या क्षेत्रात आपल्याला कसा पैशाचं काम आहे, पैसा आपल्या जवळ नसल्यामुळे आपण काही लांब जास्त फिरत नाही.
बरोबर बरोबर
आता इथं यायला आपल्याला दोन अडीच हजार रुपये भाडा लागेल, शहरात दहा पंधरा हजाराची लागेल, तेवढं आपल्याला मेंटेनन्स झेपत नाही, असं आहे.
बरोबर बरोबर. आणि पहिल्यांदाच ऊसाटणे मैदान शेराने बघितलं, कसं वाटलं, काय बोलाल?
लय आनंद व्हा, आम्हाला असं वाटलं का आम्ही लयच काय गोष्टी केल्या, म्हणजे शहरानं आम्हाला असं वाटलं का लय गोष्टी दाखवल्या आम्हाला.
बरोबर
इथपर्यंत आलो म्हणजे आपल्याला काय गोष्टी भरपूर दाखवल्या. आजला हा शहरात नसता तर आपला उसरणार अड्डा काय तो आम्हाला माहितीच नव्हता.
बरोबर. आता जसं तुम्ही म्हशाची खरेदी होती, तुम्ही सांगितलं, विचार केला का पुढे जाऊन काय पळणारा बघून घेतला तर गाडीसाठी घेतला?
नाही नाही काहीच नाही. आपण असा घेतला होता का बैल भविष्यात पळ लागर ना पळ, फक्त दिसणं होता तो चांगला चिकना दिसत होता आणि दुसरा घेतलेला. तर आपल्याला असा वाटला होता का बैल कधी पळ, आता लाखोवर बैल असतात, हाच पळाला म्हशाला किती बैल असतात, हाच पळाला असा कशावरून, तर आपण योगायोग असा आला का दुसरा मी चॉईस केला होता, तो बैल आपल्याला दावणीला आवडला नव्हता, मग हा घेतला.
हो बरोबर
बाबा बोलत होता पोरांनो हा बैल थोडा वेगळा वाटतो, हा घेऊन जाऊ चला.
बरोबर. आता जसं आता बघा आज पळाले त्यानुसार सर्वही बघितलं आहे. आता नामांकित पैरेवाल्यांचे पण तुम्हाला फोन येऊ शकतात, मग कसं काय नियोजन कराल तुम्ही?
नाही आपण कसं माहिती आहे, आपण कोणाला नाही म्हणून कधीच सांगत नाही. आपण गेल्यावर ना तुम्हाला सांगतो, आता लय लोकांना बोलवतो आपल्या शहराला पैरा द्या, शहराला पैरा द्या, कोणीच नाही बोलतात. आणि आता तेच बोलतात आपल्याला का पैरा भेटेल का, आपण काय बोलतो तुम्हाला भेटेल, पण ते काय माहिती आहे का, ते मोठा गाडा मालक आहेत ना, ते सगळा मोठमोठालाच. आता आपला एक मोठा बैल असता तर आपण पैसे आपला पण मोठा पैरा झाला असता. आपल्या जवळ काय गोष्टी कमी आहेत म्हणून आपल्याला कमीमध्ये घेतात ते, असं हलक्यामध्ये घेतात.
बरोबर. काही टेन्शन नाही. जिथे बोलतात ना कोणी नाही तिथे देव असतो, नक्कीच देव तुमच्या पाठीशी आहे.
हां
जसं आता पळालेला आहे, आता आजच्या दिवसाला आज आपण बघितलं चांगला पळतोय तो, मग कधी तुम्हाला जर मागणी आली विकत घ्यायची किंवा कराराची, मग त्याचा विचार कराल का तुम्ही?
करार विचारच कसं माहिती आहे का, आता बघ आपलं सगळं जे शहरा ग्रुप आहे ना त्याला विचारशिवाय आपण कुठं काही गोष्टी करत नाही, असं आहे.
बरोबर आहे. म्हणजे भविष्यामध्ये
आपण हां आता कसं माहिती आहे, आपला मेंटेनन्स फक्त आपण खा पियाचा तर झेपू शकतो, पण शर्तीला यायचा तो थोडा मेंटेनन्स थोडा मोठा आहे ना गोष्ट.
बरोबर आहे,
आता शहराची शर्यत असं आहे का दहा हजारावरती शर्यत जमते त्याची, जमून तर होत नाही, मग तेवढं आपल्याला मेंटेनन्स झेपत नाही ना.
बरोबर आहे. आता तुम्ही घेतलेला कुठल्या साली आणि आता किती वर्ष तुमच्या जवळ आहे तो?
आता ना तिसरा वर्ष चालू आहे त्याला, तिसरा हा दाती पूर्ण झाला, सदाती झाला झाला आता याच्या आवनीच्या टायमाला झाला ला हा ह्याच पावसाळ्यात झाला.
तिसरा म्हणजे दाती पूर्ण झालाय का? दाती म्हणजे दाती कधी पूर्ण झाले? म्हणजे आता या पावसाळ्यात पावसाळ्यात दाती म्हणजे अजून भविष्य आहे त्याचा,
हो, भविष्य अजून म्हणजे आता ह्या पिरियडपासून तर पुढे अजून दोन वर्ष चालू शकतो तो,
चालू शकतोय. बरोबर. जसं आता जास्त आपण मित्रांनो यांच्या गा-
कारण आदतमध्ये तो चालला नाही ना बैल, तो नंतर मग नंतर चालतो बैल.
बरोबर
आदतमध्ये बैल जास्त चालला ना तो नंतर चालत नाही.
बरोबर. आता काही याच्या आधी काही गुलाला झालेली कुठल्या कुठल्या बैलांमध्ये सांगा ना, कारण त्यांचं पण नाव घ्यायला पाहिजे तुम्ही.
हो नाही, भरपूर झालं ना, जलवा बरोबर झाले, केसरी बरोबर झाले, परत बच्चा बरोबर झाले, टार्झनवारी झाले, भरपूर काय गोष्टी असं म्हणजे बागड बरोबर भरपूर झाले असं. ते आपले काय भरपूर पायरी झाले ना, लक्षात नाही राहत असं.
बरोबर बरोबर.
हां, चिक्या वगैरे मुळगावचा वगैरे सगळे झाले.
म्हणजे खाली या परिसरामध्ये नव्हतं आलं तुम्ही.
हां नाही कधीच नाही आपण एवढी आपल्याला एवढ्या लांब यायला आपल्याला हेच नव्हता, पण योगायोग आपल्याला तुम्ही साथ दिली, रस्ता दाखवला.
बरोबर बरोबर बरोबर.
हां
न- न- नक्कीच. आणि मला वाटतं इथं गटाचा मैदान झाला होता ते.
हां, ते कर्जत केसरीला पण झालता. ते काय झाला लो दोन वेळा झालता, खासदार केसरी पण होता आणि कर्जत केसरी पण. त्यावेळेस दोन्ही पण गेलतो, दोन नंबरला गाडी उतरली होती, पण योगायोग असं झाला का आपल्याला सुट्टीला माहीत नव्हतं तो तो आमचा सुट्टी मेकर काय झाला, लेट गाडी सुटली तर लॉबीला टच झाली म्हणून गाडी दोन नंबरला उतरली गाडी.
बरोबर. आता मित्रांनो आपण यांची घरी पण मुलाखत घेऊया, आता थोडक्यात आपण मुलाखत घेऊया ही मैदानात. आणि मित्रांनो आजचा हा नियोजन जरी मी केला असला ना तरी मी नाही काही याच्या मागं पाठीमागं, ती दोन्ही बैला पळाली, त्यांच्या जे जे पळण्याच्या जीवावर त्यांनी दोघाही गुलाल घेतलेला आहे आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया. पुन्हा एकदा मी दा सांगन दादाला की शेराला दाखव आणि रुस्तमला दाखव. तर चला मित्रांनो आपण यांच्याशी ना यांच्या दावणीला जाऊन नक्कीच एकदा भेट घेऊया.
चला हो हो या, धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.